नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. राष्ट्रपती किंवा राज्यपालांना विधेयक मंजूर करण्यासाठी कालमर्यादा घालता येणार नसल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. काळा पैसा वैध प्रकरणी रॉबर्ट वाड्रा यांच्या विरोधात ईडीचं आरोपपत्र दाखल. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचा दहाव्यांदा शपथविधी. लातूर जिल्ह्यात निलंगा, उदगीर आणि रेणापूरची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार. विद्यार्थ्यांना टपाल शुल्कात सवलतीसाठी टपाल खात्याची स्टुडंट मेल योजना सुरू आणि 56व्या इफ्फी महोत्सवाला गोव्यात पणजी इथं शानदार सोहळ्यानं प्रारंभ. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रपती किंवा राज्यपालांना विधेयक मंजूर करण्यासाठी कालमर्यादा घालता येणार नाही असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. राज्यघटनेतल्या या पेचावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागितला होता. त्यावर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नेतृत्वाखालील न्यायमूर्ती सूर्यकांत, विक्रमनाथ, PS Narasimha आणि अतुल चांदूरकर या 5 न्यायाधीशांच्या घटनापीठानं आज हा निर्णय दिला. विधिमंडळानं मंजूर केलेलं विधेयक घटनेच्या अनुच्छेद 200 अंतर्गत विहित प्रक्रियेचा अवलंब न करता राज्यपाल जर अडकवून ठेवत असतील तर ही बाब संघराज्य रचनेस हितावह नसल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं आहे. विधिमंडळानं मंजूर केलेल्या विधेयकाबाबत राज्यपालांना अडचण असल्यास त्यांना ते राष्ट्रपतींकडे मार्गदर्शनासाठी पाठवता येतं. देशात गेल्या आर्थिक वर्षात 1.5 लाख कोटी रुपयांहून अधिक संरक्षण सामुग्री उत्पादित केली आहे. हा आतापर्यंतचा उच्चांक असल्याची माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. लष्करी औद्योगिक क्षेत्राला मिळालेल्या धोरणात्मक पाठिंब्यामुळे हे विक्रमी उत्पादन झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. संरक्षण सामुग्री निर्यातीनंही गेल्या वर्षी 23,622 कोटी रुपये इतका विक्रमी आकडा गाठल्याची माहिती मंत्रालयानं दिली. पुढच्या 4 वर्षात संरक्षण उत्पादन 3 लाख कोटींपर्यंत तर संरक्षण निर्यात 50,000 कोटींपर्यंत नेण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. सक्तवसुली संचालनालयानं ब्रिटनचा शस्त्र दलाल संजय भंडारी यांच्याशी संबंधित काळा पैसा वैध करणं प्रकरणात रॉबर्ट वाड्रा यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं आहे. धनसंशोधन प्रतिबंधक कायद्यान्वये PMLA विशेष न्यायालयात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं. वाड्रा यांच्या विरोधात हे दुसरं मनी लॉन्ड्रिंग आरोपपत्र असून यावर्षी जुलै महिन्यात हरियाणातील एका जमीन व्यवहारातील कथित गैरव्यवहारांशी संबंधित प्रकरणात संचालनालयानं वाड्रा यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं होतं.
संयुक्त जनता दलाचे नेते नितीश कुमार यांनी आज 10व्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. पाटणा इथल्या प्रसिद्ध गांधी मैदानावर झालेल्या या सोहळ्यात राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मंत्रिमंडळातल्या इतर सदस्यांनीही यावेळी शपथ घेतली. यात भाजपचे सम्राट चौधरी, विजयकुमार सिन्हा, मंगल पांडे, नितीन नवीन, रामकृपाल यादव यांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातील निलंगा, उदगीर आणि रेणापूर नगर परिषदेची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आहे. अहमदपूर आणि औसा इथली निवडणूक मात्र महाविकास आघाडी म्हणून लढवली जाणार आहे. आमदार अमित देशमुख यांनी निलंगा इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. देशमुख म्हणाले,
आमचा प्रयत्न हा महाविकास आघाडी करण्याचाच राहिलेला आहे. स्थानिक पातळीवर काही अडचणी उद्भवतात. स्थानिक पातळीवरच हे अधिकार आम्ही दिले असल्यामुळं जिथं महाविकास आघाडी झाली तिथं आम्ही केलेली आहे आणि जिथे नाही झाली तिथं मला असं वाटतं की कार्यकर्त्यांचा रेटा आणि मग तिथं निवडून येण्याची क्षमता असणारे उमेदवार हे ज्या त्या पक्षानं स्थानिक पातळीवर निर्णय केलेला आहे. मला असं वाटतं की त्यामुळे कुठे महाविकास आघाडीमध्ये काही बिघाडी झाली आहे असं म्हणण्याचं काही कारण नाही.
नाशिक शहरात तपोवन इथल्या नियोजित साधुग्राम परिसरातली 1700 झाडं तोडण्याचा प्रस्ताव असून एका तोडलेल्या झाडाच्या बदल्यात 10 झाडं लावण्यात येतील अशी माहिती कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी आज दिली. वृक्षतोडीच्या विरोधात पर्यावरण प्रेमींनी काल झाडांना आलिंगन देत चिपको आंदोलन केलं. त्या ठिकाणी महाजन यांनी आज भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा विकास प्राधिकरणानं नाशिकजवळच्या ओझर विमानतळाच्या विस्ताराला प्रशासकीय मान्यता दिली आहे. हे काम मार्च 2027 पूर्वी पूर्ण करण्यात येईल अशी माहिती प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली. या विस्तारीकरणामुळे विमानतळाची प्रवासी वाहतूक क्षमता ताशी 300 प्रवाशांवरून ताशी 1000 प्रवासी होणार आहे. नागपूर इथं उद्या ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. राष्ट्रीय कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा, एकदिवसीय परिषदा असं स्वरूप असलेल्या ॲग्रोव्हिजनचा शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. भारतीय टपाल सेवेनं स्टुडंट मेल ही विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सामुग्री, प्रवेश अर्ज आणि तत्सम कागदपत्र टपालानं पाठवण्यासाठीच्या शुल्कावर 10% सूट मिळणार आहे. यासाठी विद्यार्थ्यांना आपल्या संबंधित शैक्षणिक संस्थेचं विद्यार्थी ओळखपत्र आणि त्याची एक प्रत टपालासोबत टपाल कार्यालयात सादर करावी लागेल. तसंच संबंधित पाकिटावर स्टुडंट मेल असं स्पष्टपणे लिहावं लागेल. संबंधित टपाल कर्मचारी ओळखपत्राची पडताळणी करून टपाल शुल्कावरची सूट लागू करतील असं टपाल विभागानं कळवलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 नोव्हेंबरला आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रम मालिकेतून संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 128वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना येत्या 28 नोव्हेंबरपर्यंत 1800117800 या टोल फ्री क्रमांकावर कळवाव्यात. नमो ॲप आणि माय गव्ह ओपन फोरमवर देखील नागरिकांना सूचना करता येतील. 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीला आजपासून गोव्यात पणजी इथं प्रारंभ झाला. यावर्षीच्या इफ्फीची सुरुवात एका विशेष पथसंचलनानं झाली. त्यात विविध चित्ररथ, लोकगीतं आणि भारत एक सूर या कार्यक्रमाचा समावेश होता. येत्या 28 नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात 81 देशातल्या 240 चित्रपटांचं प्रदर्शन होणार आहे. इफ्फीच्या पार्श्वभूमीवर पणजीत भरलेल्या व्हेव्ज फिल्म बाजाराचं उद्घाटन केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्या हस्ते आज झालं. दक्षिण कोरियाच्या खासदार जेओन किम यांनी सादर केलेलं वंदे मातरमचं गायन हे या उद्घाटन समारंभाचं मुख्य आकर्षण ठरलं. सुवर्ण मयूर पारितोषिकासाठी 15 चित्रपटांना नामांकन मिळालेलं असून यामध्ये गोंधळ या मराठी चित्रपटाचा समावेश आहे. ज्येष्ठ अभिनेते रजनीकांत यांच्या चित्रपट कारकिर्दीला 50 वर्ष होत असल्याबद्दल त्यांचा या महोत्सवात विशेष सत्कार करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वाटपाची कारवाई सुरू झाली आहे. 6,85,549 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 440 कोटी 51 लाख रुपये थेट वर्ग करण्यात आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत एकूण 13,31,865 शेतकऱ्यांना 984 कोटी 49 लाख इतकी नुकसान भरपाई मिळाली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना अनुदान वाटपाची कार्यवाही सुरू असून ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी केलेली नाही तसंच ई-केवायसी प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांनी ग्राहक सेवा केंद्रात नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पुणे माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटात वाहन दरीत कोसळून चौघांचा मृत्यू झाला. परवा रात्री ही घटना घडलेल्या अपघाताची माहिती आज समोर आली. या वाहनातल्या तरुणांशी संपर्क होत नसल्यानं त्यांच्या पालकांनी मोबाईल ट्रेस केला असता हा अपघात झाल्याचं लक्षात आलं. दरम्यान अपघातग्रस्त वाहनातल्या इतर 2 जणांचा पोलीस शोध घेत आहेत. जालना जिल्ह्यात श्री क्षेत्र जामसमर्थ इथं श्रीराम मूर्तीचा पुनर्स्थापनेचा वर्धापन सोहळा येत्या शनिवारी रविवारी साजरा होत आहे. जामसमर्थ इथल्या रामदास स्वामींच्या देवघरातील चोरीस गेलेल्या 16 मूर्तींपैकी 13 मूर्ती सापडल्या होत्या. त्यांची 3 वर्षापूर्वी पुनर्स्थापना करण्यात आली. या पुनर्स्थापन वर्धापन सोहळ्यात भजन, कीर्तन, महाप्रसाद आदी कार्यक्रम होणार आहेत. विबा शिरवाडकर यांच्या कालजयी नटसम्राट नाटकाला नांदेडच्या रंगभूमीवर देगलूरच्या मुक्ताई प्रतिष्ठाननं प्रभावीपणे पुनर्जीवित केलं. 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेत आज दुपारी सादर झालेल्या नाटकाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हाऊसफुल झालेल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण नाट्यगृहात अनेक रसिकांनी पायऱ्यांवर बसून हा नाट्याविष्कार अनुभवला.
बीड तालुक्यातील नाळवंडी इथल्या 15 वर्षापासून बंद असलेला शिवार रस्ता आज खुला करण्यात आला. तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी पोलिसांसह प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली आणि जेसीबीच्या सहाय्यानं अडथळे हटवले. रस्ता खुला झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ग्रेटर नोएडा इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टीयुद्ध चषकाच्या अंतिम सामन्यात भारताचे 15 मुष्टीयोद्धे आज खेळणार आहेत. यात 8 महिला आणि 7 पुरुषांचा समावेश आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राष्ट्रपती किंवा राज्यपालांना विधेयक मंजूर करण्यासाठी कालमर्यादा घालता येणार नसल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. काळा पैसा वैध प्रकरणी रॉबर्ट वाड्रा यांच्या विरोधात ईडीचं आरोपपत्र दाखल. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचा दहाव्यांदा शपथविधी. लातूर जिल्ह्यात निलंगा, उदगीर आणि रेणापूरची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार आणि 56व्या इफ्फी महोत्सवाला गोव्यात पणजी इथं शानदार प्रारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.